आता खरं सांगा, हे मटण फ्राय पाहून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं ना? तर मग बनवण्यासाठी लगेच एक पातेल्यामध्ये तेल घ्यायचं. तेल गरम झालं की आलं लसणाची पेस्ट टाकून परतून घ्यायची. आता लगेच आहे ना धुवून घेतलेलं मटण त्यामध्ये टाकायचं, हळद टाकायची, धना पावडर टाकायची आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. आता एका मीठ टाकून मिक्स करायचं आणि पातेल्यावर झाकण ठेवायचं. झाकण पण असं ठेवायचं ना का त्याच्यात पाणी टाकता आलं पाहिजे. लगेच त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि पाणी गरम होऊन द्यायचं. तोपर्यंत मटण पण मस्त परतून निघतं. आता पाणी गरम झालं की त्याच्यात टाकायचं आणि अर्धा तास मटण चांगलं शिजून द्यायचं. आता अर्ध्या तासानंतर आपलं मटण मस्त शिजलेलं आहे. लगेच कढई मांडायची, त्यात तेल टाकायचं, आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि परतून घ्यायची. आता मस्त बारीक कापलेला कांदा टाकायचा आणि कांदा परतून घ्यायचा. कांदा परतला की त्याच्यामध्ये एव्हरेस्टचा मटण मसाला टाकायचा. थोडी कोथिंबीर टाकून मस्त मिक्स करून घ्यायची. आता थोडा घरचा काळा मसाला टाकायचा आणि मसाले मस्त परतून घ्यायचे. मसाले परतले की शिजून घेतलेलं मटण त्याच्यामध्ये टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं व 2-3 मिनिटं छान परतून द्यायचं. म्हणजे तुमचं टेस्टी मटन फ्राय खाण्यासाठी तयार असेल.